मित्रांनो, MK Tech Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण होते, ते असताना ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मग पालघर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे झाले. मित्रांनो, दोन हजार चौदापासून महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा तयार झाला नाही. मात्र महाराष्ट्रात जी मोठी जिल्हे आहेत क्षेत्रफळाच्या दृष्टीने, अशा जिल्ह्याचे विभाजन करून नवीन जिल्हे तयार होणार असे आपण बऱ्याच दिवसांपासून ऐकत आहोत. मात्र आता महाराष्ट्र दिनापासून नवीन जिल्ह्यांची निर्मिती होणार अशी चर्चा चालू आहे. मग जर तसे झाले तर कोणकोणत्या जिल्ह्यांचे विभाजन होऊ शकते आणि किती व कोणते जिल्हे नव्याने तयार होतील हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे वाढती लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमुळे प्रशासकीय कर्मचाऱ्यांवरती कामाचा बोजा वाढत आहे. त्याचप्रमाणे काही जिल्ह्यांची भौगोलिक अंतर अशाप्रमाणे आहे की जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या नागरिकाला जर समजा जिल्हा मुख्य न्यायालयात काही कामाकरिता जायचे असेल तर त्याला किमान एका दिवसाचा वेळ खर्च करावा लागतो. मग असे जे काही नागरिक आहे त्यांना अशा परिस्थितीमध्ये मोठी अव्यवस्था होते. मग अशा नागरिकांकडूनही जे काही मोठे जिल्हे आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने त्यांचे विभाजन होऊन नव्याने नवीन जिल्हे निर्माण व्हावे अशा प्रकारची मागणीही केली जात आहे. मग जर नवीन जिल्हे झाले तर मग जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस जिल्ह्यांची निर्मिती होऊ शकते. चला तर मग पाहूया नेमकी कोणत्या जिल्ह्यांचे विभाजन होऊ शकते व कोणते नवीन जिल्हे हे तयार होऊ शकतात. तर पहा मित्रांनो, अहमदनगर या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर, शिर्डी आणि संगमनेर या तीन नवीन जिल्ह्यांची निर्मिती केली जाणार आहे. नाशिक जिल्ह्याचे विभाजन करून मालेगाव आणि कळवण या दोन जिल्ह्यांची निर्मिती करणे प्रस्तावित आहे. पालघरचे विभाजन करून जव्हार हा जिल्हा बनवणे प्रस्तावित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून मीरा, भाईंदर, कल्याण हे दोन नवीन जिल्हे बनवणे प्रस्तावित आहे. पुणे जिल्ह्याचे विभाजन करून शिवनेरी जिल्हा तयार करणे प्रस्तावित आहे. विशेष बाब म्हणजे आमदार महेश लांडगे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या जिल्ह्यांची मागणी केली होती. रायगड जिल्ह्याचे विभाजन करून महाड जिल्हा तयार करणे प्रस्तावित आहे. सातारा जिल्ह्याचे विभाजन करून माणदेश हा नवीन जिल्हा तयार करणे. रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन करून मानगड हा नवीन जिल्हा तयार करणे प्रस्तावित आहे. बीड जिल्ह्याचे विभाजन करून आंबेजोगाई जिल्हा तयार केला जाणार आहे. लातूर जिल्ह्याचे विभाजन करून उदगीर आणि नांदेड जिल्ह्यातून किनवट हा नवीन जिल्हा तयार होणार आहे. जळगावमधून भुसावळ आणि बुलढाण्यामधून खामगाव हे जिल्हे तयार होणार आहेत.
अमरावती जिल्ह्याचे विभाजन करून अचलपूर जिल्हा तयार केला जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचे विभाजन करून पुसद हा जिल्हा तयार केला जाणार आहे. भंडारा जिल्ह्याचे विभाजन करून साकोली हा जिल्हा तयार केला जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून चिमूर हा जिल्हा तयार केला जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्याचे विभाजन करून अहेरी हा नवीन जिल्हा तयार केला जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आता बघितलं की नेमकी कुठल्या जिल्ह्याचे विभाजन होऊन कुठला जिल्हा तयार होणार आहे, त्याचप्रमाणे कुठे कुठे नवीन जिल्हे तयार करण्याचे प्रस्तावित आहे. मित्रांनो, आता हे जे नवीन जिल्हे तयार होत आहेत यासाठी बऱ्याच ठिकाणी नागरिकांची मागणी आहे आणि काही ठिकाणी या निर्माण होणाऱ्या नवीन जिल्ह्यांचा विरोधसुद्धा केला जात आहे. मात्र मित्रांनो, हे जे काही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे ही इंटरनेटच्या व वेगवेगळ्या बातमीपत्रांच्या माध्यमातून गोळा करून मी तुम्हाला सांगितली आहे. यावरून तुम्हाला नक्कीच अंदाज आला असेल की जर नवीन जिल्ह्याचे विभाजन झाले आणि तुम्ही जर या जे जे जुने मोठे जिल्हे आहे त्यांच्याशी जर संदर्भात त्या ठिकाणचे जर तुम्ही नागरिक असाल तर तुमच्या लक्षात येईल की नवीन जिल्हा कसा निर्माण होईल व त्याचे नाव काय असेल. आशा करतो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.